Audio Jungle. Audio Jungle. Salgarwasti police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजून तीस मिनिटाच्या मिनिट ते सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास सोलापूर मंगळवेढा रोडवरील बसवेश्वर नगर येथील पाण्याचे प्लॅन्ट जवळील रोडवर सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सात वाजून अठरा मिनिटाला. फिर्यादीचे नाव भास्कर हनुमंत पवार, वयवर्ष पन्नास, राहता मुक्काम पोस्ट काथेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल पन्नास हजार रुपये, काळ्या रंगाची होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई डी तेरा अकरा ही वरील ठिकाणी हँडल लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे वीस उपासे हे करीत आहेत.